हल्ली घटस्फोटाचं प्रमाण वाढलंय, त्याचबरोबर पती पत्नींचं एकमेकांबरोबर पटत नाही, पहिल्या 2-3 वर्षात बोजवारा उडतो. याची काही कारणं मागच्या 2 भागात आपण पाहिली. आज आपण आणखीन एक महत्त्वपूर्ण कारण पाहणार आहोत, ते म्हणजे बदलती जीवनशैली. यामध्ये मोबाईलचा, लॅपटॉपचा, व्हॉट्सअपचा, इंस्टाग्रामचा अतिवापर कसा घातक ठरू शकतो हे पाहणार आहोत. सोशल मीडिया संसाराची माती करतो बरं का. कशी करतो हे समजून घेण्याआधी अर्थातच Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज या नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. मोबाईल वापरताना असे माझ्यासारखे चॅनल बघा ना, नको त्या गोष्टीत वेळ नका घालू, नको ते फालतू सिरियल्स बघू नका, हे बघा, असे चांगले कार्यक्रम बघा, त्याचा प्रचार करा. आधुनिक काळात आपली जीवनशैली खूप बदलली आहे. पूर्वीच्या काळी मोबाईल, टीव्ही नव्हते तरी सुद्धा सुख आनंद होतच की. आता सगळी भौतिक सुख असूनही माणूस आनंदी नाही, सुखी नाही, सतत दुःखाच्या मागे धावत आहे. त्याचा सर्वात मोठा शाप म्हणा किंवा वरदान म्हणा, पण हा मोबाईल तुमच्या हातातला आणि या मोबाईलचा अतिरेकी चुकीचा वापर, यामुळे बऱ्याचदा स्त्रिया घरात लक्ष देत नाहीत. कधी काळी सुट्टी असेल तर दिवसभर फोन किंवा कॉम्प्युटर घेऊन बसतात. बरं, स्त्रियांचं जाऊ दे, पुरुषही या बाबतीत आघाडीवर असतात. अगदी संडास बाथरूममध्ये सुद्धा फोन नेले जातात, तास तासभर बसतात. या अतिरेकी वापरांबरोबरच खूप सारे कॉम्प्लिकेशन्स, खूप सारे ॲप्लिकेशन्स जे तुमच्या जीवनात कॉम्प्लिकेशन्स निर्माण करतात. आणि अशा खूप साऱ्या साईट्स आहेत की ज्यामध्ये मित्रमैत्रिणी तयार होतात आणि सगळ्यात पहिल्यांदा मेसेज येतो हाय, मग हॅलो, मग जेवला का, मग जेवली का, मग तू DP छान आहे, मग तू छान दिसतो, छान दिसतेस वगैरे वगैरे करून हळूहळू पाय पसरले जातात. विवाहित स्त्रिया ह्या असल्या फालतू चॅटिंगमध्ये अडकायला सुरुवात होतात. तर त्यांनाच कळत नाही की कधी अडकल्या. यातल्या काहींचं ब्लॅकमेलिंग होतं, तर काहींचं याच्यातून अनैतिक संबंध किंवा चुकीचं प्रेम प्रकरण तयार होतं. मग आता जसं स्त्रियांचं होतं तसं पुरुषांचंही मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे पुरुष पण काय धुतल्या तांदळासारखे तसं नाही. मग संसारामध्ये सतत डिस्टर्ब राहणं, सतत मोबाईलवरती लक्ष राहणं, मोबाईल हातातनं न सोडणं, लॉक करून ठेवणं, कोणाच्या हातात पडू न देणं, या गोष्टी सुरू होतात. मग ज्यावेळेस आपल्या पती आणि पत्नीची ही गोष्ट लक्षात येते त्यावेळेस मात्र सगळा अंधकार होण्याची शक्यता असते. पण तुम्ही केवळ या सगळ्या गोष्टी वापरता आणि तसं काही नसेल तर मग तुमच्या मोबाईलला लॉक ठेवण्याची काय गरज आहे? मला नाही वाटत गरज आहे. हां, पण तुमच्या मोबाईलवरती आर्थिक व्यवहार होत असतील आणि जर तुम्ही लॉक करून ठेवत असाल तर हरकत नाही, पण त्या लॉकचे पिन नंबर, त्याचे पासवर्ड, ते जे काही असेल ते आपल्या संशयी पतीला किंवा पत्नीला देऊन ठेवा, जेणेकरून त्याला केव्हाही किंवा तिला केव्हाही ॲक्सेस करता येईल, म्हणजे संशयाला जागा राहणार नाही.
तुम्हाला सांगतो, माझ्याकडे खूप साऱ्या केसेस येतात. त्यातली एक केस अशी आली होती की ज्यामध्ये समोरच्या व्यक्तीनं स्त्रीला प्रेम जाळामध्ये अडकवलं आणि नंतर तिला न्यूड फोटो आणि व्हिडिओ पाठवायला सांगितले. त्यानंतर त्याच्याच आधारे प्रेम राहिलं बाजूला आणि ब्लॅकमेलिंगला त्या स्त्रीला सुरुवात केली. सुरुवातीला ते प्रेम वाटत होतं, नंतर त्याच्या पैशाच्या मागण्या वाढत गेल्या आणि मग तिनं जीव देण्याचा प्रयत्न केला. मला सांगा, अशा प्रकारचं प्रकरण घडतं, एवढं मोठं प्रकरण घडतं तेव्हा अख्खं घर डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे मोबाईलचा अतिरेकी वापर टाळावा, पुरुषांनी टाळावा, स्त्रियांनी टाळा. घरी आल्यानंतर प्रत्येकाने माझं स्पष्ट मत आहे की मोबाईलला हात लावू नये. जेवताना तर कोणी इकडे बघतात आणि इकडे जेवत असतात, मोबाईल बंद करून ठेवा. कारण आपण सगळं पोटासाठी करतो, कुटुंबासाठी करतो. जर आपण पोटाला आणि कुटुंबाला जर वेळ देत नसेल, आपण आनंदी राहत नसू, तर अशा या भौतिक सुखाचा, या तुमच्या हातातल्या मोबाईलचा काय बरं उपयोग आहे? त्याचबरोबर अनोळखी व्यक्तींशी फालतूची चॅटिंग करणं बंद करा. त्यापेक्षा त्याची ओळख वाढवणं आणि भेटायला जाणं हे नको ते उद्योग करणं पण बंद करा. मग तो पुरुष असो नाही तर स्त्री असो. अशी असंख्य उदाहरणं माझ्याकडे आहेत जी घटस्फोटापर्यंत जात आहेत, ती केवळ ह्या कारणांमुळे. चुका या पती किंवा पत्नी माफ करते, परंतु काही पती किंवा पत्नी त्यांच्या राशीनुसार या चुका माफ करत नाही आणि मग त्यातून खूप अनर्थ घडतात. मग बऱ्याचदा आपण पाहतो की खून होतात आणि घटस्फोट ही तर फार कॉमन गोष्ट आजकाल तुम्हाला पाहायला मिळते या सोशल मीडियामुळे. मी समजू शकतो की प्रत्येकाला स्वतःचं स्वतंत्र आयुष्य आहे, की मला माझं स्वतःचं स्वातंत्र्य हवं आहे, पर्सनल लाईफ आपण ज्याला म्हणतो. हो, पण ज्यावेळेस तुम्ही लग्न करता त्यावेळेस ते पर्सनल कसं काय होऊ शकतं? तुमचं काय पर्सनल आहे सगळं त्याचं आहे, आणि तिचं काय पर्सनल आहे सगळं तिचं ते आहे, ते तुमचंच आहे, कारण तो तुमचा आणि ती तुमची असते. जर तुम्ही एकमेकांचे असता तर मग एकमेकांपासून पर्सनल असं काय राहतं? सुखदुःख एकच असतात की ती दोघांनी मिळून संसार सावरायचा असतो आणि विस्कटला तर आवरायचा असतो. माझ्या लेकरांनो, सोशल मीडियाचा अतिरेकी वापर टाळा, योग्य त्या गोष्टी पहा, बाहेरची कामं घरात आणू नका, घरात घरपण ठेवा आणि घरातल्यांना एकमेकांना वेळ द्या. आता सध्या मानसिकता बदलताना मी पाहतोय, दुसऱ्याचं खूप छान चाललंय, आपण फेसबुक इंस्टाग्राम माध्यमातून पाहतो, ते त्यांच्या घरचे फिरायचे इकडचे तिकडचे फोटो टाकतात, त्यांचं आनंदी राहणं पाहून बऱ्याच लोकांना त्याचा त्रास होतो. ही सायकोलॉजी आहे. आपण असं जायला पाहिजे, आपणही फिरलं पाहिजे, आपणही खाल्लं पिल्लं पाहिजे, आपणही असे व्हिडिओ केले पाहिजेत. आणि जर ते शक्य झालं नाही तर मग जळायला सुरुवात होते, मानसिक त्रास व्हायला सुरुवात होतो आणि मग अशा प्रकारचे हट्ट धरले जातात. लक्षात घ्या, बाहेरची दुनिया ही दिखाव्याची आहे असं समजून राहा. समोरच्यानं केलं म्हणजे आपण ते करायलाच पाहिजे असं नाही, नाही करायचं, ते हे 100% टाळा. त्यामुळे दुसऱ्याचं सुख पाहून दुःखी होण्यापेक्षा त्याला जास्तीत जास्त आशीर्वाद द्या, म्हणजे आपोआप तुमची देखील सुखी व्हाल.
त्याचबरोबर TV, mobile, WhatsApp, hike, अमुक धमुक या सततच्या वापरामुळं पती पत्नींचे एकमेकांबरोबरचे संवाद कमी झालेत ना, ते चालू करायला सुरुवात करा. नाहीतर नवरा असतो बेडरूममध्ये, बायको असती किचनमध्ये आणि तिथूनच ती व्हॉट्सअपवरती मेसेज टाकते जेवायला, तो तिकडूनच म्हणतो मला भूक नाही. संसार तुटण्याची इतरही खूप कारणं आहेत, ती आपण पुढच्या भागात पाहूयात. तुर्तास हा कार्यक्रम आवडत असेल तर आपण जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्यावर रागवू नका, कारण मी तुमच्या वडिलांसारखा, तुमच्या मोठ्या भावासारखा आहे. तुम्हाला समजून घेऊन तुमच्या मागच्या कटकटी दूर करणं हे माझं काम आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.